नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. आजची आपली रेसिपी साधी आहे. आता सणावाराचे आणि उपासाचे दिवस सुरू झालेले आहेत. गौरी गणपतीच्या आधी पण एक उपला उपास असतोच आपला, त्यानंतर नवरात्राचे उपास असतात आणि सणाच्या आधी बहुतेक उपास येतातच काही ना काही. तर आज आपला आहे कच्च्या केळ्याचं कटलेट, उपासाचं कटलेट. चला आपण साहित्य पाहूया. मी काही जास्त साहित्य घेतलेलं नाही. ॲक्च्युली मी ही उपासाची केळी आणली होती, थोडी काळपट पडली आहे ती, कारण मी त्यांना कुकरमध्ये उकडवून घेतलं आणि मग मी हा बटाट्याचा किस घेतलेला आहे. तर हा बटाट्याचा किस आता मी यामध्ये घालून घेते. बस मला फक्त साधी ही कटलेट करायची आहे. यामध्ये हा थोडासा मी दाण्याचा कूट घेते, हा आबडधोबड कूट आहे, साहित्य याला जास्त लागत नाही. हा कूट मी यामध्ये टाकते आहे. आणि आता हिरवी मिरची, हिरवी मिरची थोडीशी आपण घालून घेऊया. ही हिरवी मिरची घातली आहे आणि ही कोथिंबीर तुम्ही खात असाल तर घाला, नाही घाला, मी खाते, मी घातली. आणि हे मीठ, हे मीठ मी घातलंय. आता ॲक्च्युली असं आहे, मी हा साबुदाण्याचा पीठ घेतलेला आहे. हे साबुदाण्याचं पीठ मी म्हणजे विकत रेडीमेड पीठ आहे माझं हे, तर मला लागलं तर मी वापरणार आहे, पण मी थोडंसं टाकणार आहे बाइंडिंगसाठी. आता हे सगळं मी एकत्र करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मी थोडंसं बाइंडिंग साबुदाण्याच्या पिठाचं यात घालणार आहे, कारण आपण त्यांना थोडं जास्त तेलामध्ये आपण हे कटलेट्स करून घेणार आहोत. मग याच्यासोबत तुम्ही काही पण खाऊ शकता. म्हणजे आता मी खोबरं आणि मिरचीची चटणी केलेली आहे, ती मी यासोबत ठेवणार आहे. केळी जरा माझी जुनी झाली त्यामुळे काळपट पडली, पण मी केळ्याची चव घेतली होती आणि ती छान लागली टेस्टला. सहा शिट्ट्या देऊन मी ही केळी कुकरमधनं उकडवून घेतली होती. तर काय होतं, हे आपण जास्त तेलात टाकल्यानंतर शेंगदाणा आणि हे असं त्याचा विग्रह व्हायला नको म्हणून फक्त मी थोडंसं साबुदाण्याचं हे पीठ यामध्ये घालणार आहे. तर आता मी हे पीठ ह्याच्यात घालते आणि मग थोडंसं तेल मी यावर टाकणार आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच, साधारणपणे पाच पीस कटलेट होतील एवढंच मी पीठ ह्याच्यात घातलं आहे. तर ॲक्च्युली हे कोरडं होतं, मग थोडासा पाण्याचा हात मी घेणार आहे आणि मग याला मी एक पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. कारण आता बघा हे सगळं असं छान घट्ट, पुरी पीठ कसं घट्ट होतं ना तसं हे घट्ट झालेलं आहे. काय करायचं काय करायचं, साबुदाणा वड्याचाही कंटाळा येतो, पचत नाही. नेमकं गौरी गणपतीला पाऊस सुरू झालेले असतात, घरातल्या म्हाताऱ्या माणसांचाही प्रश्न येतो, सारखी भगर हे खावत नाही, केव्हा तरी असा एक पदार्थ वेगळा केला पाहिजे म्हणून हा केला आहे. तर आता मी थोडंसं पाणी मात्र यावर लावायला घेणार आहे आणि मला ते फार कोरडं वाटतं आहे, थोडंसं अगदी बाइंडिंगला थोडंसं मी शिंपडते, कारण आपलं दाण्याचं कूट पण आहे तुमच्यासमोरच मी एवढं बघा आत्ता कुठे मला ते पीठ असं एकत्र मळता येत आहे. आता मी याचे कटलेट्स करून घेते. खूप छान लागतात, म्हणजे मी एकदा आधी पण केले होते, छान लागतात. हा साधारणपणे कोकणी लोक करतात हे, म्हणजे ही एक रेसिपी. मी हा थोडंसं माझ्या हाताला तेल लावलं आहे आणि याच्यावर टाकते, म्हणजे मला हे एकदम चिकट होईल, ते मिळून येईल आणि मग ते तेलामध्ये ते होणार सुटणार नाहीत. आता आपण याचे कटलेट मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आणि मी हे पॅन पण गरम करायला ठेवलेलं आहे इथे. तर माझे कटलेट आता बांधून झाले आहेत आणि हे बघा हे तेलही गरम झालेलं आहे आणि हा मी एक छोटा गोळा टाकला. हे माझे पाच कटलेट मी करून घेतलेले आहेत. तर हा गोळा मी मुद्दाम यात टाकला, मला हे बघायचं होतं की हे आपलं होतंय, सुटतंय, काय होतंय, पूर्ण तेल खराब व्हायला नको. पण आता लक्षात घ्या तुम्ही की आपलं यामध्ये आपण केळी टाकली ती आपण उकडवून घेतली, बटाटा टाकला तोही आपण उकडवून घेतलाय, कोथिंबीर, मीठ, मिरची, फक्त आपलं आहे साबुदाण्याचं पीठ जे आपलं कच्चं आहे आणि ते मी रेडीमेडच बाहेरून विकत आणले आहे हे मी तुम्हाला सांगितलं. बस आता बघा हे छान झालं आहे. थंड झाल्यावर कसं होतं, काही खूप असं कुरकुरीत होत नाही. माझं म्हणजे मी म मागे पण केलं होतं तेव्हा काही फारसं कुरकुरीत ते झालं नाही. तसंही साबुदाणा वडे थंड झाले की मुळे पडतात.
हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आता हे मी तळून घेते, असेच तळून घेणार आहे मी. खायला मात्र खूप छान लागतात हे मात्र मी तुम्हाला सांगू शकते, कारण मी यापूर्वी पण दोनदा करून खाल्ले आहेत. पण माझ्या घरचं असल्यामुळे मला असं काही त्याच्यामध्ये खूप इतकं वाटलं नाही आणि मी गोलगोलच केले होते, असे काही हे केले नव्हते. आणि तेव्हाही माझी केळी थोडी काळपट झालीच होती, कळलं नाही. आणि मग मी त्या भाजीवाल्याला विचारलं तर तो म्हणाला केळं उकडल्यानंतर, म्हणजे मी मीठ टाकून काही उकडवलं नाही नव्हतं केळं, मग तो म्हणाला हे असं होतं की अगदीच तुम्ही त्याची काळजी करू नका, फक्त केळ्याची चव घेऊन पाहिजे. मग मी चव घेऊन पाहिल्यावरती केळी चांगली लागली. तर आपला हा असा उपवासाचा छोटासा छान पदार्थ तयार झालेला आहे. आणि यात साबुदाणा मी पाचच चमचे घातला होता आणि पाचच हे कटलेट्स केलेले आहेत. हे सगळेच कटलेट्स आपले शिजलेले आहेत, यात कच्चं काहीच नाही. आणि आता हे तुम्ही तळून घेतल्यानंतर साबुदाण्याचं पीठ त्यात तळल्याच गेलं, अगदी साबुदाण्या वड्यासारखं छान लागतं हे. चटणीमध्ये मी फक्त ओला नारळ, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि लिंबू टाकलं होतं. बाकी मी चटणीमध्ये काही टाकलेलं नाही आहे, त्यामुळे मी चटणी काही दाखवली नाही आहे आज. हे थोडंसं होऊ देते. गॅस मी सिमवर ठेवलेला आहे. सुरुवातीला तेल गरम करण्यासाठी गॅस मोठा केला होता, पण मग आता ते काळे होतील जास्त, म्हणून मी आता हा गॅस सिमवर ठेवला आहे.
हे कटलेट झाले की तुम्हाला दाखवते. बघा, आपले कच्च्या केळ्याचे कटलेट्स छान तयार आहेत. या चटणीमध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं, जिरं, मीठ आणि थोडंसं हे टाकलं आहे, लिंबू सत्व टाकलं, फक्त चटणी आंबट यावी म्हणून. बस, ही खोबऱ्याची चटणी आहे याच्यासोबत. आणि हे आपले कटलेट्स, हे असं छान वरून असं क्रिस्पी झालं आहे. म्हणजे आता असं वाजत नाही आहे, पण हाताला ते छान असं कडक लागतं आहे. त्यामुळे आता हे माझे कटलेट्स मी तुम्हाला तयार करून दाखवले. काहीतरी एक छोटीशी रेसिपी आज उपासाची तुम्हाला दाखवायची होती, ती मी दाखवली. आजच्या रेसिपीत काहीच नाही, काही करण्यासारखं नव्हतंच. बटाटे उकडले होते, केळी उकडलेली होती, कोथिंबीर, मिरची याच्यात काहीच करावं लागत नाही. मीठ आपण टाकलं, थोडी कोथिंबीर टाकली, बस. त्याच्यात मी नवीन काहीही टाकलं नाही. एक साबुदाण्याचं माझा चमचा अगदी छोटा आहे, त्या पाच चमचे जर माझे पोहे खायच्या चमच्यात घातलेत ना तर ते दोनच चमचे फक्त साबुदाण्याचं पीठ होईल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.